आता काय आहे की सगळ्या प्रकारचे छातीत दुखणं म्हणजे Heart Attack आहे का, तर नाही. जर आपण 100 लोकांच्या छातीमध्ये दुखत असेल आणि त्यांचं जर आपण एक सर्वे केला तर त्यातल्या 90% लोकांचं छातीमध्ये दुखणं हे हृदयविकारामुळे नसतं. त्यातले फक्त 10% लोकांनाच हृदयविकार होऊ शकतो. आता हे ओळखायचं कसं? तर छातीमध्ये दुखणं बऱ्याच वेळा आपल्याला पित्त झालं, ॲसिडिटी झालं तरी छातीत दुखणं. तर हे छातीमध्ये दुखणं कसं असतं, तर ते एक्सरसाइजची किंवा क्रियेशी रिलेटेड नसतं. म्हणजे आपण बसलं तरी छातीत दुखतं, काम केलं तरी छातीमध्ये दुखतं, त्यानंतर आपल्या जिभेला किंवा तोंडाला सतत पाणी येत असतं. हे जर दोन सिमटम्स असतील तर ते हृदयविकाराचं नाही. जनरली हृदयविकाराचं दुखणं जे आहे, ज्याला मी मगाशी सांगितलं की ती टिपिकल क्वालिटी, जी छातीच्या मध्यभागी दुखणं, चालायला लागलं, काम करायला लागलं तर ते वाढणं आणि थांबलं किंवा बसलं तर ते छातीत दुखायचं कमी होणं, हे 3 पॉईंटमध्ये आपण हृदयविकार आहे असं समजलं जातं.